हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत बटाटा साबुदाण्याची चकली कशी बनवायची. मस्त कुरकुरीत बनवून तयार होते आणि खूप छान रेसिपी पण आहे आणि मेजरमेंटनुसार तुम्हाला सांगू का कसं घ्यायचं. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आपण.
आपण भिजत ठेवला होता. सुरुवातीला आपण हा धुवून घेतला दोन तीन पाण्याने आणि नंतर त्याच्यात पाणी टाकून आपण भिजत ठेवलेला आहे आणि छान फुलला आहे बघा दुसऱ्या दिवशी मस्त. आणि इकडे आता हे बटाटे आपण अर्धा किलो साबुदाणा आहे आणि दीड किलो बटाटे ते शिजून घेतलेले कुकरमध्ये आपण. आणि कुकरमध्ये शिजवल्यानंतर दोन तासांनी आपण ते उघडलेले आहे. आणि आता ते आपल्याला या चाळणीने आपल्याला हे करून घ्यायचे, करून घ्यायचे.
हे बटाटे मस्त शिजवून घेतले आपण आणि आता ते वरचं जे साल्ट असतं ना ते काढून घ्यायचे आणि मग आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. चाळणी असेल म्हणजे व्यवस्थित ते स्मॅश झाले आणि हा साबुदाणा पण भिजून झालेला आहे. रात्री त्याला भिजून ठेवलं मस्त दोन तीन पाण्याने भिजून आणि मस्त ठेवले आहे. आता हे बटाटे आपले सालटे वगैरे काढून झाल्यानंतर
बटाटे शिजून आणि सोलून झालेले बघा, सालं काढून झालेले. आता आपल्याला या चाळणी
आता ह्या चाळणीतून मस्त स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे एकसारखा बटाटा येईल, असं काही काही ओबडधोबड राहणार नाही. तर एकसारखा पाहिजे तेव्हा ती चकली आपली मस्त येईल आणि छान लागेल. चाळणीने स्मॅश करून घ्यायचं, एकसारखा बटाटा येतो, असा ओबडधोबड पण नाही राहत आणि चकली बनवताना पण आपल्याला डिफिकल्टही नाही होत बनवताना, एकसाथ चकलीची गोल वेग व्यवस्थित येते. त्यामुळे या चाळणीने चाळणीचा उपयोग करून बटाटे तुम्ही मस्त स्मॅश करून घ्यायचे, एकसारखा बटाटा येईल आणि मस्त लागेल मग चकली. आपले आता हे बटाटे मस्त स्मॅश झालेले आहे. तर मसाला बनवायचा आहे आपल्याला. जिरा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर नाही घेतलेली आहे. चिली फ्लेक्स खूप छान दिसतात आणि असे ते चकलीवर पण छान दिसतात, म्हणून ते चिली फ्लेक्स घ्यायचे तर खूप छान वाटतात. तुम्ही पण करून बघा. आणि हे साबुदाणा आपला मस्त भिजून झालेला आहे. आता बटाटे पण तयार झाले आहे आणि मोठं आहे तर मोठ्या टोपामध्ये व्यवस्थित त्याला हलवता पण येतं. छोटा घेतला तर ते हलवायला खूप जड जातं, त्यांच्याकडे मोठं पातेलं होतं ते घेतलं आणि पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला साबुदाणा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे. पाणी असं बाजूला गरम करून घ्यायचं मस्त आणि मीठ टाकल्यानंतर जिरं पण त्याच्यामध्ये टाकायचं जे आपण काढलं होतं ते दोन दोन चमचे टाकायचे आहे. आणि मग जे चिली फ्लेक्स असतात ना ते पण त्याच्यामध्ये दोन चमचे टाकायचे आणि मस्त पाणी उकळू द्यायचं परत. मस्त मग जो साबुदाणा आहे ना तो थोडा थोडा करून असा टाकायचा गरम पाण्यात, जे पाणी आपण टाकलेलं आहे. दोन ग्लास पाणी पहिले टाकायचं आपण आणि नंतर मग तुम्हाला जसं आपल्याला क्वांटिटी बघायची, जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे आणि जास्त असं घट्ट पण नाही पाहिजे. व्यवस्थित पाणीचा अंदाज घ्यायचा आणि मग आपल्या व्यवस्थित त्याला मग फिरून घ्यायचं, सारखं फिरवायचं कारण की लागलं पण नाही पाहिजे. गॅस थोडा मोठाही ठेवायचा आणि व्यवस्थित फिरून झाल्यानंतर असा आपला साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट व्हायला लागतो असं समजतो आपल्याला. तर मग समजायचं का साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे. थोडा पहिले तर साबुदाणाला व्यवस्थित होऊ द्यायचं आणि थोडंसं असं दहा मिनिट व्यवस्थित हलवत राहायचं.
शिजल्या पण जातो आणि आपण जेव्हा चकली खातो ना तेव्हा ते दाताखाली येत नाही, असं नाही तर लागतं ते दात असं चिटकल्यासारखं लागतं ना, तसं नाही होत. थोडं दहा मिनिट त्याला होऊ दिलं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी कमी वाटत होतं, त्यानंतर आपण थोडंसं पाणी गरम करून त्याच्यामध्ये परत टाकलं आणि परत त्याला थोडंसं दहा मिनिट होऊ द्यायचं आहे. आणि आता आपण जे बटाटे स्मॅश करून घेतलेले होते ना ते पण त्याच्यामध्ये टाकायचे, सगळे टाकून घ्यायचे. व्यवस्थित त्याला पूर्ण हलवून घ्यायचं पहिले, व्यवस्थित एकसारखं एक साथ झालं पाहिजे साबुदाणा आणि बटाटे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. तसं पाच सात मिनिट व्यवस्थित मिक्स केलं ना तो व्यवस्थित मिक्स होतं आणि मस्त ती स्मूथली अशी बटाट्याचं चकली आपली टाकल्या जाते. नाही तर असं काही काही वेळेस तुटतात पण बटाट्याच्या ज्या चकल्या असतात ना साबुदाणा आणि बटाट्याच्या, तर त्याला मिक्स व्यवस्थित करावं लागतं.
आता आपण याच्यामध्ये बटाटे टाकून घेतलेले आणि मस्त छान मिक्स करून घेतलेले साबुदाणा आणि बटाटे. आणि आता आपली चकलीसाठी मिश्रण तयार झालेले आहे बटाटा आणि साबुदाणा.
आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे आणि आपण आता मस्त बटाटा आणि साबुदाण्याच्या मस्त चकल्या करूया. छोट्या बाउलमध्ये मस्त मिश्रण काढून घ्यायचं आणि मस्त आमच्या गॅलरीमध्ये आपण आता ह्याच बटाट्या आणि साबुदाण्याच्या चकल्या मस्त बनवूयात. सकाळी खूप ऊन असतं, आता दुपारच्या वेळेस थोडंसं कमी झालेलं असतं, पण आपण सुकून जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी ऊन येतं ना तर त्याला लागतं मस्त लागतील आणि मस्त आपल्या कुरकुरीत साबुदाण्याच्या चकल्या बनवून तयार होतील. प्लॅस्टिकचा पेपर असतो ना तो टाकलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त चकल्या बनवूया आता आपण.
चकल्या करायच्या आपल्याला. आता हे सोन्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण
मिश्रण आहे ना सर्व चकलीच्या ज्या भांड्यात चकल्या आपण करणार आहोत ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आमच्याकडे दोन प्रकारचे, एक असं डायरेक्ट हाताने करायचं आणि आपण जुन्या प्रकारचं एक होतं ना ते, तर दोन्ही पण आहे, एक मम्मी करेन आणि एक मी करेन. अशा मस्त आपल्या चकल्या बनवून तयार होतील. मिश्रण असताना आपण जेव्हा चकलीच्या भांड्यात भरतो ना तेव्हा व्यवस्थित त्याला हाताने ना व्यवस्थित मळ म स्मॅ हे करून घ्यायचं का त्या चकल्या अशा तुटल्या नाही पाहिजे भरताना. बटाटा आणि साबुदाणा पूर्ण एकत्र झाला पाहिजे, त्यावेळेस ती गोल गोल आपली मस्त चकली बनवून तयार होते.
त्या करून झालेले आहे आणि मस्त आता उन्हामध्ये वाळतील उद्या आणि नंतर आपण तळून दाखवतो. एकदम कुरकुरीत आपल्या चकल्या तयार होणार आहे, बटाटा आणि साबुदाणा.
दुसऱ्या दिवशी बटाटा साबुदाणाची चकली होती ना, मस्त वाळून तयार झाली होती आणि आम्ही तळून पण पाहिली होती आणि टेस्ट पण करून पाहिली होती. खूप छान टेस्ट आली होती आणि एकदम कुरकुरीत मस्त खायला खूप मजा येत होती.
साबुदाणा चकली मस्त वाळलेली आहे, आता आपण तळूया आणि मस्त कुरकुरीत
कढईमध्ये गरम कर कडकडीत तेल तापून घ्यायचं आणि मस्त चकल्या तळून घ्यायच्या आपल्या. आणि आता उपासा पण येतात, उपासाला पण खूप लागतात चकली, असं पण आपल्याला खायला पण खूप मजा येते. चकली खायला तर कोणाला नाही आवडत. बाहेरचे घेण्यापेक्षा घरची मस्त बनवून तयार होते, घरची हेल्दी. आणि मस्त गरम तेलामध्ये तळून घ्यायचं. चकली तळण्यासाठी तेल एकदम गरम करायचं, म्हणजे त्यावेळेस ती चकली मधून पण तळल्या जाते. नाही तर काही काही वेळेस कशा असतात का चकल्या एकदम मधून आपण खातो ना कच्च्या लागतात आणि अशा कच्चापणा वाटतो, त्याच्यामुळे गरम तेल करायचं. जास्त गरम तेल केलं ना तर आणि थोडा वेळ होऊ द्यायचं मधला तो साबुदाणा बटाटा, साबुदाणा जो मेन असतो ना तो तळला गेला पाहिजे, तेव्हा ती चकली अशी कडक लागते आणि खाताना त्याची मजा येते. नाही तर असं काही काही वेळेस आपण अशा स्लो गॅसवर कमी तेलात कमी आचेवर तळला तर ती चकली खाण्यामध्ये पण काही मजा नाही.
मस्त कुरकुरीत झालेली बघा आपली साबुदाणा बटाटा चकली. तुम्ही पण करून बघा आणि कमेंट करा कशी वाटली तुम्हाला आमची बटाटा चकली.
तर आपली बनवून तयार झाली आहे बटाटा साबुदाणा चकली. आवाज पण तुम्ही बघितला असेल किती मस्त कडक आला आणि खायला पण खूप टेस्ट खूप छान झालेली आहे. मला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.